नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आमदार फारुख शाह साहेब यांच्या माध्यमातून वडजाई रोड ते ऐंशी फुटी रोड या ठिकाणी कॉन्क्रिटी रस्ता व गटारीच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी परिसरातील संपूर्ण नागरिक माननीय आमदार फारुख शाह यांच्यासोबत होते व महिलांनी देखील त्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलं. या ठिकाणी चार कोटी रुपये देऊन या ठिकाणी रस्ते व गटारीचं उद्घाटन आमदार फारुख शाह व काही मौलाना यांनी या ठिकाणी केलं. यावेळेस या रस्त्यावरची अत्यंत वाईट परिस्थिती होती. यावेळी काही प्रतिक्रिया आमदार फारुख शाह यांनी.
प्रश्न असं आहे की चारशे ते पाचशे बुध बाजारमध्ये लोक कामं करतात, मुस्लिम समाजाचे असेल, इतर समाजाचे लोक असेल, पण त्यांना गेल्या आठ महिन्यापासून बुध बाजार बंद आहे, तर त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. याप्रती आपण ते काय करणार आहे?
यासंबंधी माझी सहा महिन्यापूर्वी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात एक बैठक झालेली होती आणि आम्ही त्यासाठी एक समितीची नेमणूक केली होती. त्यात देवपूर पोलीस स्टेशनचे पी आय तसेच धुळे महानगरपालिकेचे जे, जे रचनाकार आहे ते आणि बाकी जि जिल्हाधिकारी कार्यालयाचा एक माणूस, म्हणजे अशा तीन लोकांची समिती आम्ही नेमलेली होती. आता त्यांनी काय अहवाल दिलेला आहे, आता उद्या किंवा परवा मी जिल् जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आणि ते भूत बाजारवाल्यांचा प्रश्न मार्गी लावणार लावणार
सर, आणखी एक प्रश्न आहे. भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेजमध्ये तुम्ही कोट्यवधीची निधी दिली, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी कार्यक्रमाला डावलण्यात आलं आणि तुमचं ज्या ठिकाणी काम योग्य असून सुद्धा पालकमंत्री असो इतर लोक तुम्हाला का डावलतात?
त्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे, त्यांचं आता काहीच चालत नाही आणि सर्व लोकांना माहीत आहे की हा निधी कोण मंजूर करून आणलेला होता आणि की कोणाची एवढी ताकद आहे, कोणाची एवढी ऐपत आहे की त्या सा-, हिरे रुग्णालय, जिल्हा रुग्णालयासाठी आतापर्यंत कोणीही एवढा निधी मंजूर करून आणलेला नव्हता. त्यापेक्षा जास्त निधी मी मंजूर करून आणलेला आहे. परंतु खेदाची बाब ही आहे की आता भाजपची सत्ता आहे, पालकमंत्री पण भाजपचे आहे आणि ती नेहमी मला डावलण्याचा प-, प-, प्रयत्न करताय, परंतु वेळोवेळी मी त्यांना तोंड घशी पाडलेला आहे आणि सर्व जन शहरवासियांना हे ठाऊक आहे की तो काम मी मंजूर केलेला होता आणि त्याचा श्रेय पूर्णपणे मलाच मिळणार आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, सिटी स्कॅन व एम आर आय हा बा या धुळे जिल्ह्यामध्ये पाच ते सहा लाख लोकांची जनसंख्या आहे, तरी ते नाही, एकच सिटी स्कॅनमुळे अनेक लोकांची प्रमाणित हे होतं, त्यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
मागच्या नागपूरच्या अधिवेशनात मी हसन मुश्रीफ साहेबांच्या दालनात एक बैठक लावली होती. तिथे जिल्हा रुग्णालयाचे जे अधि-, अधिष्ठाता आहेत ते पण उपलब्ध होते आणि त्यावेळेस आम्ही एक सी टी स्कॅन आणि एक एम आर आय हिरे मेडिकलसाठी आम्ही मंजूर करून घेतलेला आहे आणि त्याचा ऑर्डर पण दिला गेलेला आहे. लवकरात लवकर तो दोन्ही यंत्रणे आपल्याकडे उपलब्ध होते.
देवपूर भागातील बुध बाजार हा सुरू होईल, असे देखील आमदार फारुख शाह यांनी आज उद्घाटनाच्या वेळेस या ठिकाणी सांगितले. मच्छी बाजार ते ऐंशी फुटी रोड या परिसरातील रस्त्याचा अत्यंत वाईट परिस्थिती होती, त्यामुळे नागरिकही देखील मोठ्या संख्येने या उद्घाटनाला उपस्थित होते. आता लवकरात लवकर या ठिकाणी एक काँक्रिटीकरण व गटारीचा रस्ता रस्ता होईल व त्यानंतर सर्वांना या ठिकाणी त्याचा लाभ घेता येईल, असे आमदार फारुख शाह यांनी यावेळी सांगितले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, डी चोवीस तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.